नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, RTE संदर्भात एक अपडेट मी तुम्हाला देतोय, ज्या माध्यमातून तुम्हाला आता सेकंड वेटिंग लिस्ट लागणार आहे. पहिला रेग्युलर राऊंड झाला, दुसरा राऊंड हा प्रतीक्षा यादी फर्स्ट होती, तिसरा राऊंड म्हणजे प्रतीक्षा यादी सेकंड आता लागणार आहे. मग आता समजून घेऊया की या सेकंड लिस्टमध्ये किती विद्यार्थी राज्यभरात निवडले जाणार आहे. इथे आकडा तुम्हाला दिसतोय 19,334 विद्यार्थ्यांची अजूनही निवड होणं बाकी आहे. इन that केस प्रवेश घेणं बाकी आहे. सो ह्या विद्यार्थ्यांना आता ऍडमिशन बाकी आहे, त्यांचा प्रवेश होणार आहे. मग पुढील मुलांना संधी मिळणार म्हणजेच काय, सेकंड वेटिंग लिस्ट लागणार. मी इथे लिहून ठेवतो की तुमची सेकंड वेटिंग लिस्ट लागणार आहे. त्या सेकंड वेटिंग लिस्टमध्ये किती विद्यार्थी आहे, 19,334. मग आता प्रश्न असा आहे की सेकंड प्रतीक्षा यादी लागणार असेल तर जिल्ह्यानुसार आणि शाळेनुसार किती प्रवेश बाकी आणि कुणाला मिळणार संधी. मग आता कुणाला मिळणार संधी कसं समजून घ्यायचं, मागच्या व्हिडिओत पण थोडासा याच्याबद्दल मी बोललो होतो, परत आजच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये. आता सेकंडची लिस्ट लागणार म्हणजे सेकंड मेरिट लिस्ट लागणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला संधी मिळणार आहे का, तुम्ही लक्षात घ्या. इथे प्रतीक्षा यादीमध्ये किती विद्यार्थ्यांची निवड करायची होती, 26,166. त्यापैकी किती विद्यार्थी झाली आहे, 6,832 झाली आहे आणि बाकी आहे 19,334. आता हे कशावरून काढलं तुम्हाला दाखवतो मी RTE ची वेबसाईट. बघा, ह्या वेबसाईटला तुम्ही गेलात, RTE टाकलं, सर्च करायचं मला RTE टाकून, ओके, RTE आणि हे आपण सर्च करतोय RTE. RTE ही पहिली वेबसाईट घेतली मी. ह्या वेबसाईटला मी काय करतोय, पहिले जिल्ह्यानुसार बघा स्टेटस चेक करतोय. स्टेटस लिस्ट मला कोणती बघायची आहे, फर्स्ट वेटिंग लिस्ट बघायची आहे, ज्यामध्ये किती सिलेक्शन झालं चेक करतो मी, शो करायला लावतो मी. आता बघा, ही फर्स्ट वेटिंग लिस्ट घेतली मी, इथे चेक केलंय, कुठे दाखवलं समजलं स्टेटसमध्ये. इथे चेक केलं मी जिल्ह्यानुसार किती जागा रिक्त आहे. जसं की अहिल्यानगर बघतो मी, अहिल्यानगरमध्ये RTE चे ॲडमिशन बघा, स्कूल 348 आहे, RTE vacancy 3287 आहे, टोटल ॲप्लिकेशन 89 89 आहे, 8989, सिलेक्शन 806 झाले, कन्फर्म ॲडमिशन 232 झाले. मग तुम्हाला काय करायचं आहे, 806 सिलेक्शन आहे बघा, 806 सिलेक्शन झाले, 235 कन्फर्म झाले. म्हणजे या जिल्ह्यामध्ये जेवढ्या जागा रिक्त आहे, RTE school, RTE vacancy, total application, selection आणि कन्फर्म ॲडमिशन, हे झालं सिलेक्शन कन्फर्म फक्त 235 झालंय, अजून ॲडमिशन बाकी आहे. सेम तुम्ही बघू शकता, जसं की भंडारा घेतला मी, टोटल बघा सिलेक्शन 213 झालेत, 86 काय कन्फर्म झालेत, बाकी अजून बाकीच आहे. मग इथे लास्टला तुम्ही जर गेलात ना, इथे लास्टला तुम्हाला दिसतंय RTE vacancy टोटल ॲप्लिकेशन, सिलेक्शन आणि कन्फर्म ॲडमिशन. सेकंड लिस्टचं चाललंय ना आपलं, सेकंडला टोटल किती होतं सिलेक्शन? 26,166 पैकी झाले किती? 6,960. येतं लक्षात? ही वेटिंग लिस्टची सिलेक्शन आहे. हे काय आहे? वेटिंग लिस्टचं काय झालंय? सिलेक्शन. आणि मग याच्यापासून कन्फर्म किती झाले? इतके झाले, बाकीचे बाकीच आहे. मग आता तुम्ही जिल्ह्यानुसार गेलात, फॉर एक्झाम्पल मी घेतलंय बुलढाणा घेतला मी. बुलढाणामध्ये आपण बघतोय 545 पैकी 193 ॲडमिशन झाले, म्हणजे 545 मधून 193 ॲडमिशन वजा केली तर इथे राहिले 2, 14तून 9 गेले 5, इथे राहिले 1, 4तून 1 गेला 3, 352 ॲडमिशन अजून बाकीच आहे. म्हणजे खूप जास्त ॲडमिशन बाकी आहे इथे. असं प्रत्येक जिल्ह्यानुसार तुम्ही बघू शकता. हा पहिला चार्ट आहे, मी दुसऱ्या चार्टवर घेऊन गेलो तुम्हाला. हा दुसरा चार्ट, दुसरं पेज आहे. ह्या पेजवर तुम्हाला दिसतंय गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई, नागपूर. तुम्ही चेक करू शकता. नंतर तिसऱ्या पेजवर गेलो मी तुम्हाला नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा. तुम्ही तुमचा जिल्हा समजून घेऊ शकता. चौथं पेजवर गेलो मी सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. इथे तुम्हाला दिसतंय बघा ॲडमिशन. आता सिंधुदुर्गमध्ये बघा 9 सिलेक्शन झालेली आहेत वेटिंग मधनं बरं का, वेटिंग मधनं 9, कारण ही लिस्ट कोणती बघतो आपण वेटिंग लिस्ट ना, वेटिंगचे 9 झालेत, त्यापैकी 5 कन्फर्म झाले, 4 अजून बाकी आहे. बघा प्रत्येकाचं कॅल्क्युलेशन करा तुम्ही. आता मी एखादा ठाणे घेतला, ठाण्यामध्ये किती आहे 2705 आहे, पैकी 866 कन्फर्म झाले वेटिंगमधनं, इथे भरपूर बाकी आहे, म्हणजे 2705 मधनं 886 866 वजा करा, म्हणजे इथे राहिले 9, इथे राहिले 9तून 6 गेले 3, इथे राहिला 6, 16तून 8 गेला 8, 1839 ॲडमिशन अजून ठाण्यामध्ये होणं बाकी आहे. म्हणजे आता सेकंड वेटिंग लिस्ट लागेल आणि त्यामधून ही ॲडमिशन फुलफिल केली जाणार आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये किती आहेत बघा, महाराष्ट्रामध्ये किती आहेत तर महाराष्ट्रामध्ये टोटल बघा RTE vacancy महाराष्ट्रामध्ये शाळा आहे 8863, टोटल व्हॅकन्सी 1,09,087, ॲप्लिकेशन आली 3,05,151 आणि वेटिंगमधून सिलेक्शन झालंय 26,166चं, पैकी 6,990 960 ॲडमिशन झाले. मग 21,166 मधून एवढे वजा केलं तर एवढे अजून ॲडमिशन व्हॅकंट आहे. बघा एक 26,166 मधून हे वजा केले, एवढे ॲडमिशन अजून सेकंड वेटिंग लिस्टमधनं भरणार आहेत. आता हे समजलं राज्याच्या बाबतीत. आता तुम्हाला प्रश्न पडेल की सर मग माझ्या जिल्ह्यानुसार मी कसं कॅल्क्युलेट करणार आहे, माझ्या जिल्ह्यानुसार. मग खाली गेलात तुम्ही बघा, आता एक प्रोसेस मी तुम्हाला करून दाखवतो, तुम्ही प्रत्येकाने करा, मी सगळं सांगणार नाही तुम्हाला. बघा मी इथे आलो, इथे प्रत्यक्ष यादीमध्ये आलो, प्रत्यक्ष यादीमध्ये मी चेक केलं डिस्ट्रिक्ट चेक केलं. फॉर एक्झाम्पल मी नाशिक घेतो, इथे घेतला मी बघा नाशिक, ओके नाशिकचं मी चेक करतो.
नाशिक. बघा नाशिकमध्ये मी चेक केलं, नाशिक जिल्ह्याचे वेटिंग लिस्टमध्ये किती मुलं आहेत सगळे, ही वेटिंग लिस्टची यादी आहे. टोटल 422 पेजेस आहे. ओके, आता मी यापैकी घेतलं फॉर एक्झाम्पल कोणती एक शाळा घेऊया आपण, कोणती एक शाळा, त्या शाळेमध्ये किती वेटिंग लिस्टची मुलं होती, पहिल्या लिस्टमध्ये किती मुलांचं सिलेक्शन झालंय आणि किती बाकी आहे. कळलं तुम्हाला मी काय म्हणतोय? माझा प्रश्न कळलं तुम्हाला? आता मी तुम्हाला जे सांगतोय ते काय सांगतोय तुम्हाला मी नीट लक्षात घ्या. मी चेक करतोय, काय चेक करतोय मी, तर मी चेक करतोय की मी ज्या शाळेमधनं फॉर्म भरला, माझी शाळा, बरोबर आहे, त्या शाळेत वेटिंग लिस्टमधून नंबर ऑफ स्टुडंट किती होते. आता मी तुम्हाला तेच सांगतो ना, वेटिंग लिस्टमधनं कोणती वेटिंग लिस्ट, 1 नंबरची वेटिंग लिस्टमध्ये नंबर ऑफ स्टुडंट किती सिलेक्ट झाले, किती नंबर ऑफ स्टुडंट काय झाले, सिलेक्ट झाले, सिलेक्ट झाल्यापैकी किती ॲडमिशन कन्फर्म झाले, ॲडमिशन कन्फर्म झाले. आणि आता सेकंड लिस्टसाठी, सेकंड जी वेटिंग लिस्ट लागणार आहे यासाठी किती नंबर ऑफ सिलेक्शन होणार आहे, नंबर ऑफ सिलेक्शन किती होणार आहे, आता मला चेक करायचं. आता मी माझी शाळा काय पकडली, मी ए नावाची शाळा पकडली, बरोबर आहे. मी तुम्हाला आता हे तिघांचे उत्तर सांगतोय. वेटिंग लिस्ट मधून किती सिलेक्शन झालं वेटिंग लिस्ट फर्स्ट मध्ये, पैकी किती ऍडमिशन कन्फर्म झाले आणि बॅलन्स किती आहे, बॅलन्स किती याचा अर्थ काय, सेकंड लिस्टमध्ये किती विद्यार्थ्यांची नावं येणार आहे. ओके, आता मी चेक करतो. मी जो तुम्हाला आता फॉर्म्युला सांगतोय किंवा ज्या पद्धतीने प्रोसेस सांगतोय ही प्रोसेस तुम्ही अप्लाय करायची. आता मी काय करतो, यामधली कोणती रँडमली एक शाळा घेतो बघा. याच्यात मी रँडमली एक शाळा घेतो, उदाहरणार्थ रेश्मा इंग्लिश मिडियम स्कूल आसखेडा, चला दुसरी घेतो मी, Karmaveer Bhaurao Patil English medium school Askheda, आसखेडाच आहे, बरं चला मी घेऊन टाकतो ही आता. Karmaveer Bhaurao Patil English medium school Askheda घेतली, ही पूर्ण मी कॉपी केली. आता तुम्ही ज्या स्कूलमधनं बिलॉंग करता, तुम्ही ज्या स्कूलला फॉर्म भरला ती स्कूल तुम्ही चॉईस करू शकता. आता मी रँडमली एक घेतली, कॉपी केली, वरती गेलो, इथे सर्चमध्ये गेलो, सर्चमध्ये जाऊन मी काय केलं, इथे पेस्ट करतोय, पेस्ट. ओके, आणि आता मी सर्च करतोय, बघा तुम्हाला खाली त्या स्कूल दिसत आहे सगळ्या, बघा Karmaveer Bhaurao Patil English medium school किती आहे मग, हे किती सिलेक्शन आहे बघा, वेटिंग लिस्टमध्ये 7 जण आहे, पेजेस एकच आहे म्हणजे 7 आहे. मग आता मी काढलं, काय काढलं मी पहिले मुद्दा काय केला, मी घेतली कर्मवीर भाऊराव पाटील, बरोबर, मी काय घेतली कर्मवीर भाऊराव पाटील स्कूल आसखेडा, बरोबर, ही स्कूल घेतली. नंबर ऑफ स्टुडंट किती आहे वेटिंग लिस्ट इथे किती आहेत, आता किती चेक केले मी, 7 आहेत. बघा 7 मुलं आहेत वेटिंग लिस्टमध्ये पहिल्या. ओके, आता नंबर ऑफ स्टुडंट सिलेक्शन किती झाले म्हणजे, आता इथे आकडा लिहितो किती सिलेक्शन झाले, सिलेक्शन किती झाले बघा मी चेक करतो. आता मी सिलेक्शन किती झाले कसं कळणार मला वेटिंग लिस्टमधनं, मी काय करतो, पहिला जो नंबर जो कोणाचा पहिला दुसरा तिसरा मी कॉपी करतो याला, बघा हा कॉपी केला, कॉपी आणि खाली गेलो आणि ऍप्लिकेशन वाईज स्थितीवर चेक केलं, तो कॉपी केलेला जो आहे तो इथे पेस्ट केला, पेस्ट आणि चेक केला.
बघूया काय सांगतोय हा, काहीच सांगत नाहीये. ओके सांगतोय, सेशन एक्सपायर सांगतोय. मी परत घेतो. बघा, प्रतीक्षा यादी, डिस्ट्रिक्ट घेतलं मी नाशिक, हा नाशिक गो केलं मी. ही नाशिकची लिस्ट आली माझ्याकडे. इथून मी कर्मवीर भाऊराव पाटीलची स्कूल घेतली आहे, दिसतंय कर्मवीर भाऊराव पाटील, ही कॉपी केली, कॉपी केली, परत रिपीट करतोय प्रोसेस, कॉपी केली, इथे येऊन मी कॉपी केलेली जे नाव आहे ते पेस्ट केलं. समोर माझ्याकडे लिस्ट आली आहे, टोटल 7 आहेत, त्यापैकी पहिल्या नंबरचा घेतला मी, हे कॉपी केलं मी आणि खाली ॲप्लिकेशन स्टेटसवर जाऊन मी चेक करतोय. मला पेस्ट करायचं इथे, I think इथे पेस्ट होत नसावं. मी कॉपी जे आहे तो नंबर बघा इथे 13591, 13591, 25 NH, 25 NH 0 13591 0 झालाय बघा, गो. आता बघा दर्शन गणेश पवार, कर्मवीर भाऊराव पाटील स्कूल आली का इथे? ओके दिसतोय हा. आता त्यांनी काय सांगितलंय, प्राधान्यक्रम 1, सिलेक्शन वेटिंग not allocated. आता इथे काय आहे याच्याबद्दल त्यांनी काहीच माहिती दिलेली नाही आहे. याच्यात म्हणजे इथे अलोकेट केलेलंच नाही आहे कर्मवीर भाऊराव पाटलांना. आता मी अजून दुसरं एक्झाम्पल घेतो, कारण हे एक्झाम्पल आपल्या इथे सेट होत नाहीये. मी दुसरं एक्झाम्पल इथे घेतोय, बघूया, चेक करूया दुसरं एक्झाम्पल काय येतं इथे. ओके, शारदा पब्लिक स्कूल अजमेर सौंदाणे बागलान. अजून बघूया स्कूल, अजून स्कूल बघूया. तुमच्या आवडीचं स्कूल, तुमचं जे स्कूल असेल ना ते घेतलं तरी चालतंय, तुम्ही लक्षात घ्या. बरं, मी सटाण्याच घेतोय, विजडम इंटरनॅशनल स्कूल. कॉपी केलं. आता तुम्हाला माहिती आहे घेतलंय मी किती वेटिंग लिस्ट मी चेक केलंय. आता यातला सेकंड वेटिंग लिस्टवरती हा विद्यार्थी आहे, याचा नंबर मी कॉपी करतो, कॉपी करून वेटिंग लिस्टमध्ये जाऊन मी पेस्ट करतो, बघूया काय होत आहे.
इथे मी पेस्ट करतो आणि चेक करतो. आता त्यांनी काय सांगितलंय बघा, स्कूल तेच आहे, विजडम इंटरनॅशनल स्कूल बक्षी सटाणा, वेटिंग सिलेक्शन आहे, अलोकेट झालेलं आहे, ॲडमिटेड आहे, ॲडमिशन डेट पण आहे बघा, 24 तारखेला घेतलं यांनी ॲडमिशन. आणि यांनी सांगितलं आहे की प्रतीक्षा यादीतील बघा हा मुद्दा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आता काय सांगितलंय, ह्या स्कूलमध्ये वेटिंग लिस्टमधून किती विद्यार्थी घेतले, 5 घेतलेत. मग आता चेक करायचे हा किती नंबरचा होता प्राधान्यक्रम आपण आता घेतलेला, तुम्हाला हे चेक करायचं बघा हा किती नंबरचा घेतला आपण, 147 नंबर जो घेतला हा 2 नंबरचा घेतलाय, बरोबर, प्राधान्यक्रम 2 आहे. मग याच शाळेमध्ये बघा 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर पर्यंत आहे. मग मला चेक करायचं, प्रत्येकाला चेक करावं लागेल तुम्हाला. 3 नंबर मी घेणार, याला चेक करणार, यांनी घेतला का बाबा ऍडमिशन, 5 पैकी 5 वेटिंगला होते ना, 5 पैकी मग एकाने घेतले 2 नंबरच्याने, 3 नंबरच्याने घेतलंय का, तर यस, याचा पण झालाय, बरोबर, दोघांचे झालंय, 3 नंबर, 2 नंबर, 3 नंबर झाला. 1 नंबर चेक करून बघा मग याचं झालं की ऍडमिशन, कॉपी केलं, परत गेलो मी इथे, परत इथे पेस्ट केलं, पेस्ट, याचं झालंय का, यस, पेंडिंग आहे, म्हणजे यांनी अजून घेतलेला नाही, 5 पैकी एकाने घेतलेला नाही. काय म्हटलं मी, 5 पैकी एकाने घेतलेलं नाहीये, इथे नोट करून ठेवतो, 5 पैकी एकाने घेतलेला नाहीये. मग परत चेक करतो मी, बघा तुम्हाला चेक करायचं म्हणून मला प्रोसेस सांगतोय. 4 नंबरचा चेक करूया, बघा हा कॉपी करतो, स्कूल तीचे चेक करायचे फक्त, स्कूल तीचे ना, यस तीचे, विजडमच आहे. परत इकडे आलो मी, इथे चेक केलं, इथे पेस्ट केला, याचं ऍडमिशन झालंय बघा, दिग्नेश ऍडमिशन झालंय, ऍडमिशन डेट पण आली, म्हणजे अजून एकच शिल्लक आहे चेक करायचं आपल्याला आता, जो की 5 नंबरचा आहे आता शेवटचा हा. ओके, कॉपी केला, इथे येऊन मी पेस्ट करतोय, पेस्ट आणि चेक केलं, याचं पण ऍडमिशन झालंय. म्हणजे 5 पैकी एकाने ऍडमिशन घेतलेलं नाहीये, 5 पैकी एकाने घेतलेलं नाहीये, बरोबर का? म्हणजे आता पुढच्या एका विद्यार्थ्याला इथे चान्स मिळणार आहे. मग आता कोणाला मिळेल कसं कळेल बघा, 5 वेटिंग लिस्ट मध्ये होते, हे 5 गेले, संपले. आता पुढचा नंबर यांचा आहे काय, चैतन्य जयसिंग सोनवणे. म्हणजे कळलं का तुम्हाला? असं प्रत्येक स्कूलनुसार तुम्ही जर चेक केलं तर तुम्हाला लगेच कळेल ना की हा माझा नंबर लागू शकतो की नाही. या 5 पैकी जर दोघांनी, आता 5 पैकी यांनी ऍडमिशन घेतलेलं नाहीये, 5 पैकी दोघांनी जर घेतलं नसतं तर पुढच्या दोघांचं सिलेक्शन झालं असतं, पुढच्या वेटिंग लिस्टमध्ये नाव आलं असतं. 5 पैकी तिघांनी नसतं घेतलं तर पुढच्या वेटिंग मधल्या तिघांचं नाव आलं असतं. समजतं मी काय म्हणतो? एकदम सिंपल आहे. सो एकदा चेक करून बघा, सेकंड वेटिंग लिस्टमध्ये तुम्हाला चान्स मिळू शकतो. आणि तुम्हाला चान्स असेल तर पाठीमागे एक व्हिडिओ मी बनवला आहे, कोणता डॉक्युमेंट कोणकोणते लागतात, तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. आत्ता 2-3 दिवसापूर्वीचा असेल तो व्हिडिओ बघून घ्या, डॉक्युमेंट तयार ठेवा आणि तयारी करा, तुमच्या पाल्याचं आता ऍडमिशन घ्यायचं आहे तुम्हाला. ओके, सो अशा पद्धतीने आता विद्यार्थ्यांना पुढच्या लिस्टच्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. याबाबत अजून काही अपडेट लागलं तर नक्की कळवा, अपडेट देत राहा तुम्ही. आता अजून थोडं पुढे जाऊया. पुढच्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांना आता RTE मधनं फॉर्म भरायचा आहे त्यांच्याबद्दलची इन्फॉर्मेशन मी पुढच्या व्हिडिओ देणार आहे.
म्हणजे पुढच्या वर्षासाठी तुम्ही काय तयारी करावी, कधी फॉर्म सुटतात, कधी फॉर्म भरायचे असतात, वयोमर्यादा काय आहे, कोणते डॉक्युमेंट लागतात तुम्हाला, कोणता विद्यार्थी रिपीट करू शकतो, कोणत्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार नाही, या सगळ्या गोष्टी मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला मी सांगणार आहे. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये पहिलीपासून आता CBSE pattern लागू होतोय. CBSE pattern पुढच्या वर्षापासून असेल, म्हणजे ह्या वर्षापासून असेल, तो कसा असेल, नवीन पुस्तकं, नवीन टीचर, नवीन ट्रेनिंग, फीज वाढणार का, पुस्तकं नवी घेणार का, मुलांना जमेल का, पालकांचं यात काय योगदान असू शकतं, या सगळ्या गोष्टी पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. सो त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रत्येक स्कूल लेवलची प्रत्येक इन्फॉर्मेशन, GR असेल, शासन निर्णय, काय बदल झाला, काय बदल होऊ शकतो भविष्यात, मुलांकडे आत्तापासून कसं लक्ष द्यावं जेणेकरून भविष्यात येणाऱ्या ज्या संधी त्यांना मिळू शकतात, याची पूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवरती मी देण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत चला आणि काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आमच्या टीमचा नंबर आहे, या नंबरला कॉल करून माहिती घेत चला. तुर्तास थांबतो, खूप खूप धन्यवाद.